दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या काळजापूर मारुती येथील सिद्धलीला या निवासस्थानी त्यांनी सदिच्छा भेट देत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासातील श्री गणेशाचं पूजन चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता पक्ष नेते मकरंद देशपांडे, मोहन डांगरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, डॉक्टर किरण देशमुख आणि क्रिशा देशमुख यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, श्रीकांत गाडगे, संजय कणके, देवीदास बनसोडे, दत्तात्रय बडगू, राहुल शहाबादे, सचिन लकडे, शेखर इगे, जगन्नाथ चव्हाण, राजू भिंगारे यांसह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.